जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिक्षकांना BLO कर्तव्यातून मुक्त करा, शिक्षक परिषदेचे राज्य कार्यवाह पुरुषोत्तम काळे यांची जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्याकडे मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक व इतर व्यवस्थापनाचे प्राथ शिक्षक वर्षभरात ब्लोसह निवडणुकी संबंधित सर्व कर्तव्य पार पाडित असतात. ब्लोसह इतर सर्व अशैक्षणिक कामामुळे अध्ययन अध्यापन प्रक्रियेत बाधा निर्माण होत असून, विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असल्याने बीएलओसह इतर सर्व अशैक्षणिक कामातून शिक्षकांना मुक्तता करणेबाबत शिक्षक परिषदेतर्फे महाराष्ट्र शासनास व निवडणूक निर्णय अधिकारी महाराष्ट्र यांना वारंवार लेखी निवेदनाद्वारे विनंती केली होती. याबाबत राज्य शासनाने तेवीस ऑगस्टच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शासन निर्णय निर्गमित करून त्यात शैक्षणिक व अशैक्षणिक कामाची वर्गवारी करून शिक्षकांना अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नये असा उल्लेख केला असून, त्यात प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी चालणारी कामे सोडून वर्षभर चालणारी निवडणूक विषयक नियमित चालणारी कामे ही अशैक्षणिक गटात मोडणारी असून ती शिक्षकांना देण्यात येऊ नये असा स्पष्ट उल्लेख करत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना BLO सारख्या अशैक्षणिक कामातून मुक्त करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य कार्यवाह पुरुषोत्तम काळे, सहकार्यवाह राकेश आव्हाड, जिल्हाध्यक्षांनी नितेंद्र चौधरी सह आदींनी केली आहे. शिक्षक परिषदेतर्फे जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना भेटून निवेदन सादर केले. विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिक्षकांना कर्तव्यातून मुक्त करण्यात येईल असे सकारात्मक आश्वासन जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी शिक्षक परिषदेच्या शिष्टमंडळास दिले. यावेळी जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना निवेदन दिले. यावेळी शिक्षक परिषदेचे पुरुषोत्तम काळे, राकेश आव्हाड, नितेंद्र चौधरी, अमोल पाटील, संतोष हेमाडे, रवींद्र मुजगे, चंद्रशेखर सिसोदे, अमित पाडवी, अमरदास नाईक, राहुल वंजारी, भरत शेवाळे, दीपक कदम, प्रवीण महाफले, दीपक खैरनार, नितीन काळे, जमदरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या जिल्हा शाखेच्या वतीने सर्व जिल्हा कार्यकर्ते, तालुका कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाध्यक्ष नितेंद्र चौधरी सर, प्रांताचे सहकार्यवाह राकेशजी आव्हाड सर आणि सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वपूर्ण निवेदन नूतन जिल्हाधिकारी सेठी मॅडम यांना देण्यात आलं. निवेदनाचा आशय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून प्राथमिक शिक्षक हा बी एल ओच्या कामाने त्रस्त होता आणि शिक्षकांना या बी एल ओच्या कामातून मुक्त करण्यात यावं अशी विनंती सातत्याने शिक्षक परिषद मंत्रालय स्तरावर देखील केली होती. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र शासन श्री चोकलिंगम साहेब यांच्याकडे देखील आपण निवेदनाद्वारे केली होती. आणि एकूणच शिक्षक हा शैक्षणिक कामाने इतका ग्रासला गेलेला असताना पुनश्च हे बी एल ओचं काम वर्षभर चालतं आणि बी एल ओच्या कामाचा अप्रत्यक्ष परिणाम हा अध्ययन अध्यापनावर होताना दिसतो आहे आणि खूपशा ठिकाणी अडचणी निर्माण होतात. द्विशिक्षकी शाळा आहे, काही ठिकाणी एक शिक्षकी शाळा आहे. या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने सकारात्मकपणे निर्णय घेऊन तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक शालेय शिक्षण विभागाने जी आर प्रसारित करून त्यात शैक्षणिक कामं कोणती आणि अशैक्षणिक कामं कोणती याची वर्गवारी केलेली आहे. आणि अशैक्षणिक कामामध्ये परिशिष्ट ब मध्ये मुद्दा क्रमांक दोन इन्क्लूड करताना प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी चालणारी कामे सोडून वर्षभर चालणारी निवडणूक विषयक नियमित चालणारी कामे ही अशैक्षणिक गटामध्ये मोडण्यात येतील असं जी आरमध्ये नमूद आहे. त्या अनुषंगाने आज नूतन जिल्हाधिकारी सेठी मॅडम यांना आम्ही भेट घेतली, निवेदन सादर केलं. अतिशय सकारात्मकपणे त्यांनी चर्चा केली की जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे होईल, परंतु शिक्षक परिषदेची भूमिका ही संपूर्ण जिल्ह्यातील बी एल ओचं काम करणाऱ्या शिक्षकांची भूमिका आणि हे बी एल ओचं काम हे राष्ट्राचं काम आहे. त्यामुळे आगामी जी विधानसभा आहे या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे काम आम्ही ह्या निवडणुकीपर्यंत करणार, परंतु या विधानसभा निवडणुकीनंतर मात्र आम्ही बी एल ओचं काम करणार नाही अशा आशयाचं निवेदन आम्ही आज सादर केलेलं आहे. आणि नूतनच जिल्हाधिकारी या ठिकाणी आल्यामुळे आज त्यांचा आपण सत्कार देखील केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने आमच्या नंदुरबार तालुक्याचे कार्याध्यक्ष अमोल पाटील सर यांनी एक जिल्हाधिकारी मॅडम यांच्याशी जो संवाद साधला त्याच्या अनुषंगाने आपण मॅडमांना अशी विनंती केलेली आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये क्रांतिकारकांचा खूप मोठा इतिहास असताना बाल क्रांतिकारक म्हणून फक्त शहीद शिरीष कुमार यांची नोंद आहे, परंतु त्यांची पाठ्यपुस्तकामध्ये कुठेही नोंद नाही किंवा जो पाठ होता तो देखील एन सी आर टीने वगळलेला आहे, तेव्हा तो घेण्यात यावा अशा आशयाचं देखील निवेदन दिल्यानंतर जिल्हाधिकारी महोदयांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देत की जिल्हाधिकारी म्हणून मी अभिप्राय देऊन एन सी आर टीला पाठवते असा एक सकारात्मक संवाद साधला. त्याचबरोबर नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याच स्वातंत्र्य सैनिकांचा आदिवासी समाजाने स्वातंत्र्यासाठी जे योगदान दिलं त्याच्या घटनेची एक कहाणी नंदुरबारमध्ये घडली रावलापाणी येथे तीन मार्च एकोणीसशे बेचाळीसला. तर रावलापाणी शहीद स्मृतींना अभिवादन करण्यासाठी, त्या शहीदांना अभिवादन करण्यासाठी आणि बालशहीद क्रांतिकुमार शिरीष कुमार यांना अभिवादन करण्यासाठी हे दोनही कार्यक्रम सर्व शाळांमध्ये त्या दिवशी राबवण्यात यावे अशी देखील विनंती या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. अतिशय सकारात्मक संवाद झाला आणि भविष्यामध्ये शिक्षक परिषदी नंदुरबार जिल्हाधिकारी म्हणून आपणास जे जे सहकार्य अपेक्षित लागेल ते सहकार्य द्यायला आम्ही तयार आहोत असं आम्ही या ठिकाणी संवाद साधला. या प्रसंगी जिल्हाधिकारी मॅडमशी संवादामध्ये सर्व पदाधिकारी उपस्थित होते.